नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद. या ठिकाणी या मागच होते. या इकडून जा ना, मॅडम कडून जा, जा मॅडम कडून या. हा चला, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. शिक्षण देण्यासाठी आलात त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर आमचा सर्व सामने संघ रात्री जवळपास सक-, संध्याकाळचे सहा वाजतापासून जोगेंद्र तायडे, त्याच्यानंतर नितू, संकेत, अनिकेत, आमचे मस्के गुरु, आमचे भंतीजी आणि आमचा सर्व सामने संघ अगदी रात्रीचे सकाळचे सहा वाजेपर्यंत या परिसरात जी झेंडे दिसू लागले ना मोठमोठे, ते किती वाजता केले माहित आहे? त्यांच्या हाताला फोड आले. रात्रीचे सकाळ सं-, संध्याकाळचे सहा वाजता मजूर आले, साडेसात हजार रुपये पाहिजेत म्हणे. मग ते द्यायला म्हटलं देऊन टाका. त्यांनी फक्त पंधरा खड्डे केले म्हणे, आमच्याकडे होत नाही म्हणे आता. म्हटलं चला आपली फोर्स काढा. मग आमचा सर्व सामने संघ गेला, रात्रीचे बारापर्यंत त्यांनी ते खड्डे केले. आमच्या सर्व सामने संघाने, आमच्या सर्व शिक्षक वृंदाने, आमच्या सर्वांनी रात्रीचे बारापर्यंत खड्डे केले. आम्ही रात्रीचे तीन वाजता मी आणि आम्ही सर्वजण अगदी रोडवर जेवण केलं. किती वाजता? किती वाजता जेवण केलं आम्ही? माताजी लय मोठ्या झाल्या म्हणे, आहे की नाही? माताजी लय मोठ्या झाल्या. परंतु आमच्या सर्व मुलांनी आणि आम्ही बसून रोडवर बसलो. आम्हाला ही सुद्धा सुधराली नाही की हा रोड आहे, इथं जेवण करू नये. म्हणजे रात्रीचे तीन वाजता जेवण केलो आणि लगेच अर्ध्या तासात आम्ही ते झेंडे गाडायला सुरुवात केली. किती वाजेपर्यंत? सव्वा तीन पर्यंत. आणि मग जोगेंद्र म्हणला, माताजी लोक येणार तुमचे, अरे संकेत माताजींना नेऊन सोडवी यार. आणि मी सव्वा तीनला आल्याबरोबर डायरेक्ट फ्रेश व्हायला गेली. चारला उपजिल्हा अधिकारी या ठिकाणी टच झाली होती. म्हणजे एक मिनिटही आमचे ही जी भीमटेकडीची डेव्हलपमेंट आहे ना, तुम्ही पैसे देऊन मोकळे होता, परंतु ते करताना अतिशय भयानक परिश्रम या भीमटेकडीचे लोक घेतात. मी त्यांचा एकदा सर्वांचा सन्मान या ठिकाणी करू इच्छितो आमच्या अध्यक्ष मॅडमच्या हातून, आमच्या हिवराळे मॅडमकडून, की त्यांचा पण आपण सन्मान केला पाहिजे, त्यांना आपण थोप मारली पाहिजे, त्यांनी सर्वांनी यायचं आहे. मग संकेत असेल, नितू असेल, जोगेंद्र असेल, अनिकेत असेल, आमचे मस्के गुरुजी असेल आणि आमचा सर्व सामने संघ अगदी दुखत असताना सुद्धा त्यांनी सर्वांनी हे काम केलं. या सर्व संघ या आमचे विशाल, सचिन, आमचे सर्व सामने संघ या ठिकाणी यायचं आहे, त्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करतो.
हो, आमच्या एच एम मॅडम पण येतील, शिक्षिका, एच एम सर्व या. मग आम्हाला ती भाकरी देतात.
होईल ते आपण निश्चितच या ठिकाणी मदत केली पाहिजे. धम्मदान रूपी आपण मदत केली पाहिजे. हजार, दोन हजार, पाचशे असं काहीच नाही, आपण शंभर दोनशे आपल्या परीनं आपल्या कुवतीप्रमाणे जे काही करता येईल ते आपण आज या ठिकाणी माताजींना धम्मदान केलं पाहिजे आणि हा परिसर फुलवण्यासाठी त्यांना आपण मदत केली पाहिजे.